श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावणात भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा मोठ्या श्रद्धेने केली जाते. आणि यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा महिना भगवान शिवांच्या दिवशीच म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारपासून सुरू होणार आहे आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. या पवित्र महिन्यामध्ये भक्त भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकरांची पूजा करतात. तर श्रावण सोमवारी महादेवांची अगदी घरच्या घरी साधेपणाने पूजा कशी करावी यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. पण आज या व्हिडिओमध्ये महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा rudrabhishek कसा करावा, rudrabhishek करत असताना कोणत्या स्तोत्र मंत्राचं पठण करावं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे rudrabhishek केल्यानंतर त्या पाण्याचं तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांच्या घरामध्ये शिवलिंग नाही किंवा ज्यांना पारद शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यात करायची आहे त्यांनी कशा प्रकारे करायची आहे, देवघरामध्ये पारद शिवलिंग कशावरती तुम्हाला स्थापित करायचं आहे, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्राचीन हिंदू लिखाणांमध्ये रुद्राभिषेकाचा उल्लेख आहे. एक असा विधी जो तुमच्या सभोवतालच्या वाईट शक्तींना दूर करतो. तुमच्या घरामध्ये खूप आजारपणं वाढलेली असतील, खूप आर्थिक समस्या असतील तर हा rudrabhishek करून तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या समस्या हळूहळू नष्ट करू शकता. एवढी ही उच्च कोटीची भगवान शिवशंकरांची सेवा आहे. तर आता हा rudrabhishek कोण करू शकतो? तर पहा, घरातील कोणतीही व्यक्ती rudrabhishek करू शकते. घरातील करती स्त्री, मुली, मुलं किंवा तुमच्या घरातील वयोवृद्ध, अगदी विधवा महिला देखील हा rudrabhishek करू शकतात. जर एखाद्याला त्याच्या जीवनातून किंवा संभाव्य धोक्यापासून नकारात्मक भावना पुसून टाकायच्या असतील तर त्यांनी rudrabhishek केलाच पाहिजे. ही पूजा समृद्धी आणि कल्याणासाठी देखील केली जाऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य समस्यांवर देखील मात करण्यासाठी ही पूजा अतिशय फायदेशीर मानली जाते. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि उद्या योगायोगाने सोमवार देखील आलेला आहे. असं नाही की फक्त श्रावण महिन्यामध्ये सोमवारीच rudrabhishek करावा. श्रावण महिन्यामध्ये अगदी रोज तुम्ही हा अभिषेक करू शकता, पण प्रत्येकालाच रोज अभिषेक करणं शक्य नाही, कारण एक ते दीड तासाचा कालावधी या पूजेसाठी लागतो. म्हणून किमान सोमवारी तरी तुम्ही हा अभिषेक करू शकता.
तर आता rudrabhishek आपण नेमका कधी करायचा असतो तो पहा, पहाटे साडेतीनपासून ते दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या वेळेनुसार rudrabhishek करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, किंवा तुम्ही प्रदोषकाळी म्हणजेच सायंकाळी देखील महादेवांची ही उच्च कोटीची सेवा करू शकता. आता rudrabhishek कसा करायचा तर पहा, रुद्राभिषेकाची तुम्ही वेगळी पूजा मांडणी करू शकता किंवा देव्हाऱ्यासमोर देखील तुम्ही हा rudrabhishek करू शकता. आता rudrabhishek करण्यासाठी जर तुम्ही संकल्प करणार असाल तर संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय देखील तुम्ही ही सेवा करू शकता, पण तुम्ही एखाद्या विशिष्ट इच्छापूर्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर त्यासाठीचा तसा संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर ही सेवा तुम्ही देवघरासमोर देखील करू शकता. देवघरासमोरील दिवा प्रज्वलित असावा आणि सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं पूजन करून मग तुम्हाला या अभिषेकाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही वेगळी पूजा मांडणी करणार असाल, देवघर छोटं आहे मग आम्हाला तिथे ही सेवा करता येणार नाही, तर अशा वेळेस एक छोटासा चौरंग घ्यायचा. त्या चौरंगावरती तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, समई लावायची आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर एक तुम्हाला छोटीशी सुपारी घ्यायची आहे, थोड्याशा अक्षदा चौरंगावरती ठेवायच्या आणि ह्या सुपारीचा अभिषेक करून घ्यायचा. गणपती स्वरूप समजून ह्या सुपारीची तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुमच्याकडे असलेली शिवलिंग म्हणजेच महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि त्यावरती सगळ्यात आधी तुम्हाला पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने, चंदनाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. शिवलिंगाला पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर यांनी विधिवत स्नान घालणं ही अभिषेकाची पहिली पायरी आहे. सोबतच तुम्ही चंदन मिश्रित पाण्याने देखील महादेवांना अभिषेक घालू शकता. त्यानंतर महादेवाची पिंड तुम्हाला शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे अभिषेक केलेलं पाणी दुसरीकडे एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सेम तामणामध्ये तामण देखील स्वच्छ धुवून घ्यायचं. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा खाली ठेवून त्यावरती तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या उच्च कोटीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर ती सेवा म्हणजे rudrabhishek. तर रुद्राभिषेकासाठी तुम्ही गळतीचा वापर करायचा आहे. बघा, तुम्ही असं पळीने पाणी टाकत राहिला तर तुमचं पठण आणि सेवा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला ही गळती लागणार आहे. गळती तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ती विकत आणा. जिथे देवाचं साहित्य मिळते तिथं तुम्हाला ही गळती मिळून जाईल. आणि हा अभिषेक करण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा वापर करायचा आहे. गळतीमध्ये पाणी लागेल तसं टाकायचं आणि आपली सेवा जी आहे ती सुरू ठेवायची आहे. आता रुद्राभिषेकासाठी कोणत्या स्तोत्रमंत्राचं पठण करायचं आहे?
आहे. ही सगळी स्तोत्रमंत्र जी आहेत ती नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेली आहेत. ही पोथी तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल.
त्यामध्ये असलेल्या सर्व स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. ही पोथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती हे सर्व स्तोत्र शोधू शकता किंवा यूट्यूबवरती लावून तुम्ही श्रवण करत हा अभिषेक करू शकता. तर सुरुवात आपल्याला स्वामी स्तवनाने करायची आहे आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. rudrabhishek करत असताना गळतीमधील पाणी संपत आलं की परत त्यामध्ये पाणी टाकत राहायचं आहे. जलाभिषेक महादेवाच्या पिंडीवरती होत राहायला हवा. आता सगळ्यात पहिलं स्तोत्र जे आपल्याला पठण करायचं आहे ते म्हणजे शिवमहिम्न स्तोत्र एक वेळ आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर श्री रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक आपल्याला एक वेळा पठण करायचे आहेत. त्यानंतर एक श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन आपल्याला एक वेळा करायचं आहे. शिवकवच एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर शिव गायत्री मंत्र अकरा वेळा आपल्याला बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा पठण करायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. संजीवनी मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर कालभैरव स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे.
या सगळ्या स्तोत्र मंत्राची यादी जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला rudrabhishek करायचा आहे. रुद्राभिषेकाचं पाणी तुम्हाला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर महादेवांना भस्म किंवा चंदन जे तुमच्याकडे असेल ते अर्पण करायचं. पांढऱ्या रंगाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. बेलपत्र तुमच्याकडे जेवढी असतील, एकशे आठ असतील तर उत्तमच आहेत, किंवा पाच सात या संख्येने जरी असली तरी ती तुम्ही अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना शिव अष्टोत्तर नामावली पठण करत ही बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. आता पाचच बेलपत्र तुम्हाला कशी अर्पण करता येतील, तर तुमच्याकडे पाचच बेलपत्र असतील तर शेवटचं बेलपत्र अर्पण करताना ज्यावेळेस तुम्ही महादेवांचं एखादं नाव घ्याल त्यावेळेस ते महादेवाच्या पिंडीला असं अर्पण करायचं, परत ते उचलायचं, परत एखादं नाव घ्यायचं, परत अर्पण करायचं. अशा प्रकारे एकशे आठ नावं घ्यायची आणि ती पाचच बेलपत्र तुम्हाला महादेवांना अर्पण करता येतील. अशा प्रकारे देखील तुम्हाला ही सेवा करता येईल. त्यानंतर तुम्हाला आता महादेवांना उद्या मिळालं तर धोत्र्याचं फूल किंवा फळ अर्पण करायचं, महादेवांना नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर महादेवांची आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा जी आहे ती करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला नेहमी विचारण्यात येतो की रुद्राभिषेकाच्या पाण्याचं काय करायचं. पहा, रुद्राभिषेकाचं जे पाणी असतं या स्तोत्र मंत्रांमुळे अभिमंत्रित झालेलं असतं, म्हणजे जी सकारात्मक ऊर्जा आहे ती सर्व त्या पाण्यामध्ये संचारते, एवढी शक्ती त्या पाण्यामध्ये तयार होते. त्यामुळे एखाद्या आजारी व्यक्तीचा आजारपण देखील या पाण्यामुळे दूर होऊ शकतं. त्यानंतर हे उरलेलं पाणी जे आहे ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. बघा, यामुळे तुम्हाला असलेले दोष, मग ते पितृदोष असतील किंवा जी ही नकारात्मकता तुमच्या भोवती आहे ज्यामुळे तुमच्या मार्गामध्ये नेहमी अडचणी येतात, त्या दूर होऊ शकतात. एवढी प्रचंड ताकद रुद्राभिषेकाच्या पाण्यात असते. rudrabhishek हा स्वामी समर्थ केंद्रामध्ये देखील केला जातो, पण घरी केल्यामुळे त्याचे अनेक पटीने लाभ आपल्या घराला होत असतात. घरामध्ये असलेले वास्तुदोष देखील रुद्राभिषेकामुळे नाहीसे होतात.
पण रुद्राभिषेकाची सेवा केल्यानंतर हे पाणी चुकूनही किचनच्या सिंकमध्ये किंवा इतर कुठेही टाकू नका. उरलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता, फक्त तुळशीचं रोप सोडून. तर अशी ही रुद्राभिषेकाची सेवा तुम्हाला श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी करायची आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी रोज केली तरी उत्तम आहे किंवा प्रदोष, शिवरात्र दर महिन्याला जी येते त्यावेळी देखील तुम्ही ही रुद्राभिषेकाची सेवा करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो विचारण्यात आला होता तो म्हणजे की पारद शिवलिंगाची स्थापना कशी करायची. तर पारद शिवलिंग आणल्यानंतर अशाच प्रकारे तुम्हाला rudrabhishek करून त्याची देव्हाऱ्यामध्ये स्थापना करायची आहे. रुद्राभिषेकामध्ये जे आपण स्तोत्र मंत्र पठण केलेले आहेत अगदी तेच तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि जे शिवलिंग तुमच्या घरामध्ये ज्या स्वरूपात आलेलं आहे म्हणजे अगदी पाऱ्याचंच असावं असं नाही, तर तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल, तुम्हाला पितळी शिवलिंग देव्हाऱ्यात स्थापन करायचं असेल तर ही सेवा करून तुम्हाला शिवलिंग देव्हाऱ्यात स्थापन करायचं आहे. आता rudrabhishek केल्यानंतर तुम्हाला पहिल्या सोमवारी अशा प्रकारे पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतर मग देव्हाऱ्यात ज्यावेळेस तुम्ही हे शिवलिंग स्थापित कराल त्यावेळेस तुम्हाला खाली तुम्हाला आसन म्हणून कापूस ठेवायचा आहे आणि कापसावरतीच पाऱ्यात शिवलिंग ठेवलं जातं. पितळेच्या शिवलिंगासाठी कापसाचा वापर करण्याची गरज नाही, पण ज्यावेळेस तुम्ही पाऱ्याचं शिवलिंग देवघरात स्थापन करता त्यावेळेस तुम्हाला खाली कापसाचं आसन ठेवायचं आणि त्यावरती हे पाऱ्याचं शिवलिंग तुम्हाला ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये पितळी शिवलिंग असेल, जसं की माझ्या देव्हाऱ्यात आहे तसं भरीव शिवलिंग देव्हाऱ्यात असावं. आता या शिवलिंगाची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती घरापुरती मर्यादित असते, पण ज्यावेळेस तुम्ही पाऱ्याचं शिवलिंग तुमच्या देव्हाऱ्यात स्थापित करता त्याची ऊर्जा जी आहे ती कितीतरी किलोमीटरपर्यंत संचारते, जेणेकरून जी ही बाहेरील वाईट शक्ती किंवा नकारात्मकता आहे ती तुमच्या घरामध्ये सहजरित्या प्रवेश करू शकत नाही. म्हणून ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच पाऱ्याच्या शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यात आवर्जून करावी. तर मला वाटतं की मी रुद्राभिषेकाची सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता.